नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम TV भाग्यविजय आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण मंगळ ग्रहाविषयी जाणून घेणार आहोत. मंगळ ग्रह आणि तो आपल्या कुंडलीवर कसा परिणाम करतो आणि जर त्याचे काही शुभ अशुभ परिणाम असतील तर त्यावर काय ज्योतिषशास्त्रात आणि रत्नशास्त्रात उपाय सांगितलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांविषयी थोडक्यात जाणून घेऊया. सरांचा परिचय करून देते. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. तसंच सरांचा ज्योतिषविद्याशास्त्र, रत्नशास्त्र, वास्तुशास्त्र या तिन्ही शास्त्रांवर गहन असा अभ्यास आहे. त्यांच्या तिन्ही पिढ्या या शास्त्रांमध्ये पारंगत आहेत. तसंच सरांनी या दोन्ही विषयामध्ये PhD ही पदवी संपादित केलेली आहे. तसंच डॉक्टर चाटोरीकर यांना या क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. तसंच ठाणे, पुणे आणि संभाजीनगर इथे सरांच्या शाखा आहेत. इथे तुम्ही जाऊन सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. चला तर मात्र चर्चेला सुरुवात करूया. सर, आपण आता मंगळ ग्रहाविषयी जाणून घेतोय. मंगळ ग्रह आपल्या कुंडलीवर कसा परिणाम करतो?
मंगळ हा आपण जेव्हा मंगळाकडे पाहतो किंवा मंगळाच्या बाबतीतला विचार जरी येतो किंवा मंगळाच्या बाबतीमध्ये जेव्हा कोणी बोलायला सुरुवात करतं, मंगळ हा धैर्याचा, धारिष्टाचा कारक आहे, धाडसीपणाचा तो कारक आहे आणि तो त्याचा स्वभाव आहे. खूप धारिष्ट, धैर्य त्याच्यामध्ये असल्यामुळं अशा लोकांमध्ये ॲग्रेशन तर असणारच. आणि असा जो ग्रह आहे, असा ग्रह आपल्या पत्रिकेमध्ये कोणत्या स्थानात बसलेला आहे, कोणासोबत बसलेला आहे आणि त्याचं कारक स्थान जे आहे की महत्त्वाचं तिसरं आणि सहावं स्थान. आता हे दोन जे स्थान आहेत आपल्या पत्रिकेतले, आता तिसरं स्थान जे आहे ना ते आपल्या पराक्रमाचं स्थान आहे. पराक्रमासाठी मंगळ फार महत्त्वाचं आहे, कारण तिथे तुम्हाला धैर्य पण लागतं, धाडस पण लागतं आणि ह्या दोन्ही धारिष्ट आणि धैर्य हे दोन्ही असल्यामुळे तुम्ही पराक्रम चांगल्या प्रकारे करू शकता. आता सहावं जे स्थान आहे की ज्याचा तो कारक आहे ते आहे शत्रूचं आणि आरोग्याचं, दोन्हीचं षष्टम स्थान आपण मानतो. तर षष्टम स्थानाचं कारक पण मंगळच आहे. पण तिथेसुद्धा काय लागतं की शत्रूवर मात करायची असेल तर तुम्हाला ॲग्रेशन लागतं आणि ते ॲग्रेशन जे आहे ते मंगळामध्ये आहे. कारण आणि धैर्य पण आहे, कारण शत्रूची चाल समजून घेण्यासाठी तुम्हाला धैर्यानं काम करावं लागतं. आणि आरोग्याचं पण ते स्थान असल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये किती रक्ताचा तो कारक आहे, शस्त्रक्रिया कशा किती होऊ शकतात किंवा अपघाताचा पण तो कारक आहे. तर अपघात कसे होऊ शकतात, अपघातानंतर तुम्हाला ज्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ षष्टमामध्ये येतो किंवा षष्टमाशी किंवा मृत्यूस्थानाशी त्याचा संबंध येतो, तर अशा वेळेला ह्यांच्या जीवनामध्ये छोटे छोटे अपघात जास्त होत असतात की त्यांना हात पडणे, टाके पडणे, छोटे छोटे स्टिचेस पडणे, ह्या गोष्टी जास्त होतात. आणि तो जो फारच पापग्रहाने युक्त असेल किंवा शत्रुग्रहाने युक्त असेल तर मग त्यावेळेला मोठे मोठे सर्जरी पण तिथं होऊ शकतात. तर असा हा मंगळ आहे की त्याचा परिणाम एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये की त्याच्यामध्ये ताकद भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये धैर्य नाही आहे, धाडस नाही आहे, बोलण्याची भीती वाटते किंवा ओव्हर थिंकिंग खूप करतं एखादा व्यक्ती की त्याला इमोशनल असल्यामुळे बऱ्याचदा काय होतं की तुमच्याकडे ताकद भरपूर असते, तुम्ही बघितलं की समोरचा माणूस घाबरतो, पण तुमच्या वागण्यानं तो लगेच तुम्हाला समजून घेतो की ह्या माणसामध्ये काही तेवढी काही हे धोका नाही आहे किंवा त्याच्यामध्ये तेवढी ती ताकद नाही आहे.
धोका नाही आहे.
तर अशा वेळेला ते धारिष्ट निर्माण होण्यासाठी तुमच्या पत्रिकेतला मंगळ फार महत्त्वाचा असतो की नुसतं दिसण्याबाबतीतच नाही तर काम करत असताना तुमच्यातलं धाडस, तुम्ही एखादी रिस्क फॅक्टर जे घेत असता आयुष्यामध्ये, सेफ झोनमध्ये राहणारे लोक जास्त प्रगती करत नसतात, पण ज्यांच्यामध्ये रिस्क फॅक्टर जास्त असतं किंवा ती रिस्क घेण्याची मानसिकता ठेवतात, तर तेही मंगळ ज्यांचा आहे की ज्यांच्या तृतीय स्थानामध्ये मंगळ आहे, असे लोक धाडसी असतात आणि ते धाडसानं निर्णय घेतात की ते स्वतःच्या हिमतीवर निर्णय घेतात की जी होईल ती होईल, आपण पाहून घेऊ, पण परिणामाची पर्वा न करता एखाद्या गोष्टीची रिस्क घेणं आणि त्याच्यातून स्वतःला प्रूव्ह करून दाखवणं, तर हे मंगळामुळं आपल्या पत्रिकेमध्ये साध्य होऊ शकतं. त्यासाठी मंगळाचे चांगले आणि वाईट हे दोन्ही जे काही आपल्याला परिणाम भोगावे लागतात त्याच्यामध्ये मंगळ फार महत्त्वाचा आहे. आणि आपल्या पत्रिकेमधला मंगळ जर उत्तम असेल तर माणसाच्या जीवनामध्ये येणाऱ्या संकट येणार नाहीत असे कोणाचंही जीवन नाही आहे, असं कोणतंही व्यक्ती नाही की त्याला समस्या नाही, पण त्यातून मार्ग काढण्यासाठी जे काही धाडस आणि धैर्य लागतं तर ते ह्यांच्यामुळं आपल्याला चांगलं मंगळामुळं चांगलं मिळू शकतं.
नाही आहे.
आणि त्यासाठी मंगळाचा आपल्या पत्रिकेतला अभ्यास आपण करणं फार गरजेचं असतं, कारण मंगळ जर तुमचा खूप कमजोर असेल आणि तुमच्यामध्ये विद्वत्ता आहे, बुद्धिमत्ता आहे, टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण फक्त तुम्ही फुसका बारसारखं वागताय की आपण ज्याला म्हणतो की एखादा अधिकारी आहे, मोठा अधिकारी आहे किंवा वर्दीवाले जे लोक असतात ना, त्यांचा मंगळ खूप चांगला असायला पाहिजे, कारण त्यांना मध्ये ते ॲग्रेशन असणं फार गरजेचं असते. समोरच्यावर दबाव टाकता आला पाहिजे, वचक बसवता आला पाहिजे, दहशत निर्माण करता आली पाहिजे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून, की समोरचा एखादा आरोपी आहे ना त्याच्यासमोर पोलीस अधिकारी जर मुळमूळ बोलत असेल किंवा गोल गोल गोड गोड बोलत असेल तर तो आधी आरोपीवर त्याचा परिणाम काही होणार नाही, तो त्याला ग्रँटेड पकडून टाकेल. तर अशा गोष्टी होऊ नयेत, अशासाठी तुमचा मंगळ किंवा आपल्याला असं वाटत असेल की आपल्यामध्ये धाडस नाही आहे किंवा आपल्याकडे धैर्य नाही आहे, आपण लगेच विचलित होऊन जातो छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये, म्हणजे कौटुंबिक समस्या असतील सामाजिक असतील किंवा करिअरच्या दृष्टिकोनातून पण असतील. तर अशा वेळेला तुम्ही मंगळ तुमच्या पत्रिकेतला पाहायला पाहिजे आणि जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन त्याच्यावर योग्य ते उपाय केले पाहिजे.
डॉक्टर, मंगळ ग्रह जर तुमच्या कुंडलीत चांगल्या ज्या स्थानात हवा त्या स्थानात आहे तर त्याचे शुभ परिणाम काय होऊ शकतात?
आपल्या पत्रिकेमध्ये स्नेहा कसं असतं की पत्रिकेमध्ये 12 स्थान आहेत आणि प्रत्येक स्थानामध्ये प्रत्येक ग्रहाचा वेगवेगळे एक स्वभाव बनतो, ते त्या त्या ठिकाणी तो वेगवेगळे रिझल्ट पण देतो आपल्याला. तर आपण आता शुभ जेव्हा पाहत असतो की त्याच्या आपण मी तुला मागच्या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं की तो कारक स्थान कोणतं आहे त्याचं, तर 3 आणि 6 या ठिकाणी तो शुभ फल देतोच तो. शत्रूवर मात करण्यासाठी षष्टमात मंगळ असणं फार गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला शत्रूसाठी फार काही डोकं लावायची गरज नसते, कारण तो मंगळ असल्यामुळे तो शत्रू परस्परच तुमचा पराभव होऊन जातो त्याचा. आणि पराक्रमात तो असल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही रिस्क फॅक्टर तुम्ही घेत असता तृतीय स्थानामध्ये असल्यामुळं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचे यश मिळू शकतं. पण याच्यात त्याचे दोन राशीचा तो स्वामी आहे, एक तो मेष राशीचा स्वामी आहे आणि दुसरं म्हणजे तो वृश्चिक राशीचा पण स्वामी आहे. त्या दोन्ही राशी ते स्वराशी आहेत, म्हणजे स्वतःच्या राशीमध्ये असल्या त्या राशीमध्ये जर असेल तर तुमच्या पत्रिकेमध्ये तर नक्कीच तिथं पण तो तुम्हाला चांगल्या प्रकारे फल देतो. आता आपण पाहतो की सध्याच्या याच्यामध्ये की आपण पाहतो की सगळेजण शेअर मार्केटच्या बाबतीमध्ये जागृत झालेत, कारण बरेच जणांचा कल असतो की आता शेअर मार्केटमध्ये एक सट्टा बाजारासारखंच आहे. जसं सट्टा बाजार असतो तसंच शेअर मार्केटमध्ये लक फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुमचं पंचम स्थान फार महत्त्वाचं असतं आणि पंचम स्थानाशी संबंधित जर मंगळाचा संबंधित असेल, फक्त मंगळाच नाही तर शुक्राचा आला तरी चालतो. शुक्र मंगळ हे फार महत्त्वाचे असतात. तर मंगळाचा जर ते संबंध असेल तर तुम्हाला शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करत असाल किंवा त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात की इन्व्हेस्टमेंट करायची तर कुठे करायची, का इंट्राडेमध्ये करायची की डेली याच्यावर करायची आहे का तुम्हाला लाँग टर्ममध्ये करायची आहे तर इन्व्हेस्टमेंट करायची, तर इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा हा मंगळ तेवढाच कारणीभूत असतो.
लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची.
तसंच जमिनीशी संबंधित, जमीन जुमल्याशी संबंधित काही गोष्टी असतील तर त्या बाबतीतले तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्ही मंगळ जर तुमच्या पत्रिकेमध्ये पंचमात असेल किंवा दशमस्थानामध्ये असेल किंवा तुमच्या लाभस्थानामध्ये असेल किंवा 3 आणि 6 स्थानामध्ये असेल तर अशा वेळेला तुम्ही मंगळाच्या तुमचा चांगला असल्यामुळं तुम्ही इन्व्हेस्ट जमिनीमध्ये करू शकता, प्रॉपर्टीमध्ये करू शकता. तर आपण स्थावर मालमत्ता म्हणतो. तर स्थावर मालमत्तेमध्ये की जी अचल असते, की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवता येत नाही, अशी जी इन्व्हेस्टमेंट असते तुम्ही, कारण तो भूमीचा कारक आहे, त्यामुळं भूमीशी क्षेत्राशी संबंधित तुम्हाला चांगल्या प्रकारचे यश देऊ शकतो.
यानंतर आपण याच्या अशुभ परिणामांविषयी जाणून घेऊया. मंगळ ग्रहाचे अशुभ परिणाम कशा प्रकारे आपल्याला दिसतात?
मंगळ काय की मंगळ धाडसी आहे, धडाडीचा आहे, ॲग्रेसिव्ह आहे.
जेव्हा तो कर्क राशीमध्ये येतो तो निचीचा असतो. म्हणजे शास्त्र पण बघ, आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये शास्त्राची रचना ह्याचा विचार केला तर कधी कधी वाटतं किती संशोधन आहे याच्यामध्ये, आणि विचार केला ते पटतं पण.
हो.
आता चंद्राच्या सोबत तो निचीच आहे. आता चंद्राचं आणि मंगळाचं का नाही जमत? आता तसे पाहायला गेलं तर ते शत्रू नाही आहेत, ते मित्रच आहेत. पण तरी कर्क राशीमध्ये जेव्हा मंगळ येतो तेव्हा तो निचीचा असतो, कारण तो तिथं प्रभाव नाही दाखवू शकत.
अच्छा.
कारण चंद्र हा मनाचा कारक आहे आणि मन हे इमोशन्सचा कारक आहे. जिथे इमोशन्स असतात तिथं धडाडी आणि धारिष्ट्य नसतं, तिथं भावना असतात.
नसतं. हो, खरंय. हो, हो.
आता चंद्राच्या घरात जेव्हा मंगळ येतो तेव्हा तिथं धारिष्ट, चंद्रानं त्याला सांगितलंय जसं काय की तू माझ्या घरात आला की तू शांत बस, तू तुझं डोकं नाही लावायचं. हां, असं जसं आपण बोलतो ना का, जसं एखादं खूप ॲग्रेसिव्ह असेल आपला भाऊ तर तू इथं आलास ना तू शांत बस, आता इथं काही बोलायचं नाही, इथं इमोशनल वातावरण आहे सगळं, तू भावनिक राहावं लागेल.
<laughs> हां, हां. हां. हो, हो. हो.
तसंच जेव्हा चंद्राच्या घरात मंगळ येतो तेव्हा त्याला निचीचा असतो, त्यामुळे त्याचा जो स्वभाव आहे तो तिथं त्याचं वर्क करत नाही. तसंच चंद्राचे काही शत्रुग्रह पण आहेत, जसं बुध आहे, राहू आहे, हे त्याचे शत्रुग्रह आहेत. जेव्हा बुधाच्या सोबत येतो तो, आता बुध हा डोक्यानं चालतो ना,
<laughs> हां. हं.
डोक्यानं चालत असल्यामुळं का होतं की बुद्धी आणि डेअरिंग जी असते की ज्याला आपण धारिष्ट्य म्हणतो, धडाडी म्हणतो. कधी कधी बुद्धी कशी असते की बुद्धी ही चांगली पण असते आणि कपट पण असते, दोन्ही बुद्धीचा वापर करू शकतो आपण.
हं, हं.
पण जेव्हा बुद्धीसोबत बुधासोबत मंगळ येतो तेव्हा तो त्याच्या शत्रूसोबत असल्यासारखा असतो. त्यामुळं त्याचं बुद्धी एक सांगते की नाही असं नाही असं करायचं, ह्याचं म्हणणं असतं एक घाव दोन तुकडे करून टाकायचं, डोकं लावत बसायचं नाही, जास्त खेळत बसायचं नाही.
हो. <laughs> हां.
तर अशा वेळेला हे दोघांचे विचार पडत नाहीत, तर अशा वेळेला तिथे निगेटिव्ह रिझल्ट मिळू शकतात आपल्याला.
हां.
आणि म्हणजे शत्रुग्रह दुसरा राहू आहे. तर राहू काय की राहू हा ग्रह नाही, हा छायाग्रह आहे आणि तो अतिरेकी विचाराचा आहे.
हं. हं, हं.
त्यामुळं धारिष्ट धैर्य किंवा धाडस जेव्हा चुकीच्या मार्गाला जातो तेव्हा अतिरेकी निर्माण होत असतात आणि अतिरेकी वृत्ती निर्माण होणे म्हणून राहूसोबत जेव्हा असतो तो तेव्हा तो धाडस दाखवायचा का नाही, दाखवलं त्याचे साईड इफेक्ट्स खूप येऊ शकतात.
खरंय, खरंय, अगदी खरं.
किंवा ज्याच्या मंगळामध्ये मंगळ आणि राहूची युती असते अशा वेळेला त्याला अंगारक योग म्हणतो आपण, की अशा वेळेला काय होतं की ते चुकीचे डिसिजन घेतात, चुकीच्या गोष्टी त्यांच्याकडून घडतात, त्यांच्या मनातही नसतं पण एखादा त्यांच्याकडून एखादा अशी गोष्ट घडून जाते की त्याचे आरोप त्यांच्यावर खूप भयानक होऊ शकतात किंवा एखादा मोठा गुन्हा त्यांच्या हातानं घडू शकतो. तर अशा वेळेला राहूसोबत असल्यावर सुद्धा त्यांना साईड इफेक्ट मिळू शकतात. तर असे हे मंगळाचे परिणाम आहेत. त्यासाठी आपल्या मंगळ आपल्या कुंडलीत कसा आहे हे जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन त्याच्यावर योग्य ते उपाय करणं फार गरजेचं असतं.
नक्कीच सर, आपण आणखी माहिती या सगळ्या संदर्भात घेणार आहोत. खूपच रोचक अशी चर्चा होते डॉक्टरांसोबत. आपण आणखी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक.
ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. मंगळ ग्रह आणि त्याचे कुंडलीवर होणारे परिणाम आणि त्याच्यावर काय उपाय आहेत याविषयी आपण खूपच इंटरेस्टिंग अशी चर्चा करतोय. सर आपल्यासोबत आहेत. सर, मला एक सांगा, ज्यांचा मंगळ स्ट्रॉंग आहे किंवा म्हणजे काहींना कडक मंगळ असतो किंवा काहींना सौम्य मंगळ असतो, पण अशा लोकांना ना बाकीचे लोक खूप घाबरतात, तर त्याचं कारण आपल्याला नेमकं काय सांगता येईल?
कसं असतं की आता जसं आपण सांगितलं की मंगळाचा स्वभाव, आता हे सौम्य आणि
कडक मंगळ.
कडक मंगळ ज्याला म्हणतो, हे वैवाहिक जीवनासाठी पाहिला जातो जास्त करून.
हं,
ह्याच्यामध्ये काय असतं की पती आणि पत्नी ह्या दोघांची अंडरस्टँडिंग फार महत्त्वाची असते. दोघांनी एकमेकाला समजून घेणं फार महत्त्वाचं असतं. दोघांची एकमेकाबद्दलची ॲट्रॅक्शन फार महत्त्वाचं असतं. पण जेव्हा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ कडक आहे आणि दुसऱ्याच्या पत्रिकेमध्ये मंगळच नाही, तो कडक नाही आहे, तर अशा वेळेला ते एकदम सौम्य असतात.
हं, हं, हं,
का होतं की मग नेहमी नेहमी आपण म्हणतो ना, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, त्यात असावं प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. किंवा संसार जो असतो ना तो दोघांनी मिळून करायचा असतो.
हं, हं.
एकानं पसरवलं तर दुसऱ्यानं आवरायचं असतं.
हां.
पण जेव्हा मंगळ कडक असतो का, तोच पसरवतो असं सौम्यवाल्याला नेहमी आवरावं लागत असतं.
<laughs>
हां, हे असं उदाहरण असतं. किंवा एखाद्या पत्नीमध्ये मंगळ स्ट्रॉंग आहे आणि पतीला सौम्य मंगळ आहे किंवा मंगळच नाही आहे, तर अशा वेळी ती त्याच्यावर हवी होऊन जाते.
हं, हं.
मग तिच्यासमोर ह्याचं काही चालत नाही. मग हे वैचारिक दृष्टिकोनातून पण आहे आणि हे फिजिकल रिलेशनमध्ये पण होतं.
हां. हां, हां, हां.
दोन्ही गोष्टीमध्ये होतं की एखाद्याचा मंगळ जर स्ट्रॉंग असेल तर त्याचे वैचारिकता, काम करण्याची पद्धत ही एक घाव दोन तुकडे करण्याची असते. तो मागचा पुढचा विचार न घेता, म्हणजे बोलण्याची पद्धत कशी असते. आता आपण एक तुला उदाहरण सांगतो. आता वृश्चिक राशीचं उदाहरण सांगतो. आता वृश्चिक राशी स्वामी मंगळ आहे. ते लोक त्यांच्या बघतो त्यांच्याकडे कधी तुला सहवासात आले ना, ते कमी बोलतात पण असं बोलून जातात की समोरच्याला एकदम लागतं ते.
हं, हं.
असं वाटतं यांना बोलू नये, आता मारलं तरी चालतं पण यांना बोललं नाही पाहिजे.
बोलू नये.
हे एक त्याच्यावरच एक विनोद सांगतो तुला. आता विषय निघाला आणि तुझाही मूड आहे थोडा <laughs> ऐकण्याचा.
हां.
तर एक पत्नी होती, ती वृषभ राशीची. आता वृषभ राशीच्या स्त्रिया कशा असतात, ते सौंदर्याला जास्त,
हो, हो.
सौंदर्याच्या बाबतीमध्ये जास्त पॉझिटिव्ह असतात.
हां.
सुंदर दिसणं, सुंदर राहणं, सुंदर राहणं.
सुंदर दिसायला हवं. हं.
आणि तिचा नवरा होता वृश्चिक राशीचा, की त्याला त्याचा राशी स्वामीच मंगळ आहे.
हां. हां.
आणि मंगळ असल्यामुळे तिनं दोन तीनदा विचारलं की अहो मी तुम्हाला किती आवडते सांगा.
<laughs>
आता हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. तर तरी तिनं विचारलं. आता तिनं विचारलं कोणाला, वृश्चिक राशीच्या लोकाला. तर वृश्चिक राशीचे लोक तो आधी म्हणला हो मला तू खूप आवडतेस.
हां.
नाही नाही म्हणे मला तू किती आवडतेस सांग.
तरी पण तो म्हणला, अरे तू खूप आवडतेस मला, किती सांगायचं, ते मापात थोडी सांगतं ते. नाही नाही म्हणे, सांगा म्हणे, मी तुम्हाला किती आवडते. ते म्हणला, तू मला एवढी आवडतेस की तुझ्यासारखी अजून 2-3 आणा वाटतात.
<laughs> अरे वा.
म्हणजे प्रश्नाचं उत्तर देताना म्हणजे ते काय आहे की त्यांच्यासोबत एक लिमिटपर्यंत आपण त्यांच्याजवळ जाऊ शकतो, लिमिटपर्यंत त्यांच्यासोबत आपण त्यांचं हे करू शकतो. पण त्यांना जर आपण जास्तच हे करायचा प्रयत्न केला, ते असं टोकाचं सांगून देतात की आपल्याला वाटतं त्याला उगाच बोललो, आपण बोललो नसतो तरी चाललं असतं.
म्हणजे जाहीर अपमान.
जे जाहीर अपमान करतात, म्हणजे पुणेरी अपमान जसं म्हणतो आपण तशा पद्धतीने. पण एक आहे की ह्या विनोदाचा भाग सोडून दे, पण जेव्हा पतीपत्नीमध्ये मंगळ एखादा स्ट्रॉंग असतो आणि एखादा नसतो, तिथे त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये बऱ्याच समस्या निर्माण होत असतात. समस्या इन the sense कसं असतं की एकाचंच चालतं, दुसऱ्याला सतत सहन करावं लागतं. आणि कसं आहे, पंचमहाभूतापासून आपलं शरीर निर्माण झालं की ते सौम्य जरी असला तरी त्यालाही भावना असतात, त्यालाही मन असतं आणि प्रत्येक वेळेस त्याला डॉमिनेट व्हावं लागत असेल, कारण हे डॉमिनेटिंग नेचर असतं. मंगळ ज्यांचं स्ट्रॉंग असतं ते नेहमी हर्ट करत असतात, नेहमी डॉमिनेट करत असतात. अशा वेळेला त्या समोरच्या व्यक्तीला तिच्यामध्ये जर संयम नसेल किंवा तिच्यामध्ये जर स्थिरता, मनाची स्थिरता नसेल, तर अशा वेळेस त्या व्यक्तीचं आयुष्य एकदम उद्ध्वस्त होऊ शकतं किंवा ते फ्रस्ट्रेशनमध्ये जाऊ शकतात किंवा बरेचदा असं होतं की ते टिकत नाही, कारण सहन करण्याला एक लिमिट असते. आणि आजकाल तर ते टिकतच नाही, कारण आजकाल तर संयम राहिलाच नाही कोणामध्ये. तर संयम नसल्यामुळे बरेचदा अशा वैवाहिक जीवनामध्ये ह्या मंगळामुळे सुद्धा बऱ्याच अडचणी निर्माण होऊ शकतात.
कोणत्या क्षेत्रात हा मंगळ ग्रह यश मिळवून देतो?
नक्कीच. मंगळ हा भूमीचा कारक आहे. त्यामुळं जमीन जुमल्याच्या संबंधित याच्यामध्ये तुम्हाला चांगलं किंवा आपण म्हणतो ना की सिव्हिल याच्यामध्ये तुम्हाला चांगलं करिअर करता येतं, जमिनीशी संबंधित क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगलं करता येतं. आता जमीन म्हणजे नुसतं जमीनच आहे का की तिथं शेती पिकवली असं नाही, तर त्याच्यासोबत जमिनीशी संबंधित कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतात. खनिज तेल आहे, त्याच्यामधून तुम्ही करू शकता. मंगळ हा फायनान्सचा पण कारक आहे, तर त्याच्यामुळं तुमचं फायनान्स क्षेत्रामध्ये पण तुम्ही चांगल्या गोष्टी करू शकतात, सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही करू शकता, आर्किटेक्चरमध्ये तुम्ही चांगलं करू शकतात, तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये बिल्डर्स याच्यामध्ये तुम्ही चांगलं करिअर निर्माण करू शकता. फक्त हे करत असताना, हे डिसिजन घेत असताना एकदा जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे की तुमचा मंगळ किती स्ट्रॉंग आहे. तो बरेचदा कसा असतो की तो पापग्रहांनी युक्त असतो किंवा अशुभ ग्रहांनी युक्त असतो आणि तो जरी स्ट्रॉंग असला, उच्चीचा जरी असला, एखाद्या जसा तो मकर राशीमध्ये उच्चीचा असतो, शनीच्या घरामध्ये तो उच्चीचा आहे, तर अशा वेळेस मकर राशीमध्ये जरी उच्चीचा असला, त्याच्यासोबत जर त्याचा शत्रुग्रह राहू किंवा बुध तिथे असतील, तर अशा वेळेला ते क्षेत्र जरी तुम्ही निवडलं तर तुम्ही कायमस्वरूपी कंटिन्यू नाही राहू शकत, त्याच्यामध्ये बऱ्याचदा नुकसान होण्याची शक्यता असते. तर जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन तुम्ही ते निर्णय घेतला पाहिजे.
आणि हे जे क्षेत्र आहेत हे मंगळासाठी उपयुक्त असे क्षेत्र आहेत, तिथे तुम्हाला चांगल्या प्रकारचे यश मिळू शकतं.
डॉक्टर, यानंतर आपण उपायांकडे येऊया की जर अशुभ काही परिणाम असतील मंगळाचे आपल्या आयुष्यावर, कुंडलीवर, तर ते शुभ करण्यासाठी किंवा मंगळाला थोडक्यात प्रसन्न करण्यासाठी कोणत्या उपासना आहेत का किंवा ध्यानमंत्र आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं रत्नशास्त्रात यावर काय पण उपाय सांगितलेले आहेत?
की महत्त्वाचं काय की आपल्या संस्कृतीमध्ये काय की मंत्रशास्त्र, यंत्रशास्त्र आणि रत्नशास्त्र ह्या तिन्हीला अनन्यसाधारण असं महत्त्व. मंत्रशास्त्र जे आहे की तो संस्कृतीनं आपल्याला दिलेले, वेदांना ते आपल्याला दिलेले आहेत, पुराणांनी आपल्याला ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मंत्र जो आहे ओम भौमाय नमः हा जो मंत्र आहे मंगळाचा, तो तुम्ही रोज जप करू शकता जर तुमचा मंगळ कमजोर असेल. आणि मंगळामुळं काय होतं की जसं की मंगळ प्रथम स्थानात असेल तर माणूस ॲग्रेसिव्ह होतो, रागरीत बनतो, संतापी होतो, मग त्रास होतो, बरेच निर्णय चुकतात. आता तो मेष राशीचा पण स्वामी आहे, तर म्हणजे मेष राशीचा स्वभावच असतो दे धडक बेधडक, आधी धडक देतात आणि नंतर विचार करतात आपण दिली कशाला धडक, <laughs> तर अशा वेळेला निर्णय चुकण्याची शक्यता असते. तर अशा वेळेला मला असं वाटतं की त्यांनी ही मंगळाची मंत्राची उपासना केली पाहिजे किंवा मंगळाचं यंत्र असतं, मंगळाच्या यंत्राची उपासना केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर हे नसेल तर तुम्ही हनुमानाची उपासना केली तरी मंगळाचा बराच प्रभाव तुमच्यामध्ये कमी होऊ शकतो. आणि आपण म्हणतो की हनुमान हा महादेवाचा अंश आहे, तर महादेवाची पण उपासना याच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही महादेवाला जे काही त्याला आपण कोणती डाळ बनतो ती लालसर दिसते, ते डाळ आपण त्याला वाहू शकतो, किंवा महादेवाला तुम्ही तांबडं फूल वाहिलं पाहिजे हे मंगळाचा त्रास होऊ नये याच्यासाठी, किंवा हनुमानाची उपासना केली पाहिजे. आणि त्यासोबत जर मग हे होत नसेल, हे करायलाही वेळ नाही तुमच्याकडे, तर मग तुम्ही मुंगा किंवा त्याला आपण पवळा म्हणतो, हे रत्न तुम्ही धारण केलं पाहिजे की जेणेकरून मंगळाचा त्रास कमी होईल आणि त्याच्यापासून जे काही मिळणार साईड इफेक्ट ते पण कमी होतील आणि तुमचे निर्णय चुकणार नाहीत, तुमच्या करिअरचे असो, कौटुंबिक जीवनातले असो, त्या सगळ्या गोष्टीतले प्रॉब्लेम त्यातले बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात.
अच्छा, मला एक सांगा, काही मंगळ असणारे जातक जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा त्यांना विशेषतः तरुण मुलं, त्यांना करिअर करायचं असतं, तर कुठल्या करिअरच्या शाखा तुम्ही त्यांना सुचवता? हे
कसं, जसं मी आता सांगितलं की आता एखादा तरुण मुलगा किंवा मुलगी कोणी असेल, आता आपण पाहतो की मंगळ हा धाडसी आहे, धैर्याचा आहे, तसाच तो भूमीचा कारक आहे, म्हणजे जमिनीचा कारक आहे. तो जमिनीशी संबंधित तुम्ही क्षेत्र निवडले, त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, प्रत्येकजण सिव्हिल इंजिनियर्स होईल असं नाही, तर त्याच्यामध्ये तुम्ही ब्रोकरेजचं काम करू शकता, तुम्ही शेती करू शकता, तुम्ही फुलबागा तुम्ही हे करू शकता. अनेक आहेत की जमिनीशी संबंधित किंवा जमिनीतून निघणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्याशी संबंधित व्यवसाय पण तुम्ही करू शकता. किंवा मी जसं सांगितलं तो रक्ताचा कारक आहे, शस्त्रक्रियेचा कारक आहे, तर त्या दृष्टिकोनातून त्याशी संबंधित काही व्यवसाय असतील तर ते तुम्ही करू शकता किंवा त्या संबंधितले काही कोर्सेस असतील तर ते तुम्ही करू शकता. आणि फायनान्स रिलेटेड याच्यामध्ये पण तो तुम्हाला चांगला, त्याच्यामध्ये तुम्ही CA होऊ शकता, तुम्ही फायनान्स ॲडवायझर होऊ शकता, तुम्ही बँकर्स होऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास केला तर त्या त्या दृष्टिकोनातून जे सोपं असेल किंवा ज्या त्यांच्या परवडण्यासारखं असेल किंवा त्यांची जी बुद्धीची कुवत असेल त्यानुसार त्यांनी ते निवडलं पाहिजे. आणि ते आपण त्यांना सांगतो पण तुम्ही ह्या क्षेत्रात गेलं तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं आणि ते क्षेत्रामध्ये ते जाऊ शकतात. आणि बाकी पोलीस डिपार्टमेंट हे वर्दीचे जे काही असतात त्याच्यामध्ये तर ते आहेच मंगळ त्याच्यामध्ये.
या सगळी क्षेत्र आहेत. अच्छा, तर आपण पाहिलं की मंगळ ग्रहाचे आपल्या आयुष्यावर होणारे परिणाम, जीवनावर होणारे परिणाम आणि जर ते आणखी चांगले व्हायचे असतील तर काय उपाय आहे ज्योतिषशास्त्रात, ते सुद्धा डॉक्टर विजय चाटोरीकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा सरांना भेटू शकता आणि स्क्रीनवर जे नंबर दिले त्यासाठी ते तुम्ही तुमच्या वहीत, तुमच्या डायरीत नोंद करून घ्या. यावर रीतसर भेटीची वेळ निश्चित करून तुम्ही सरांकडनं योग्य ते समुपदेशन, मार्गदर्शन घेऊ शकता. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने सर तुम्हाला समुपदेशन करतील. सर, आपण इथेच थांबतोय. यानंतर आपण पुन्हा भेटणार आहोत आणखीच अशा एका ग्रहासह आणि त्याशिवाय त्याच्यावर इंटरेस्टिंग माहिती तुमच्याकडनं आम्ही जाणून घेणार आहोत. मात्र आता आपण इथेच थांबूया. वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घ्यायची, निरोप घेऊया.
धन्यवाद.
यानंतर आपण भाग्यविजयमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.